नानासाहेब पिसे पठारवाडी शिरवळ या गाडीचा आठवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली, डावीला पाहिला कुमारी श्रीशा शंकर विरकर विरकरवाडीकरांचा आदत किंग गरुडा आणि त्यांच्या जोडीला उजवीला पाहिला विराट नानासाहेब पिसे पठारवाडी विजय कबले शिरवाड यांचा या ठिकाणी फोर बाय फोर गजाबाय. सुंदर अशी गाडी पाहिली गरुड आणि गजाची गाडी. सुंदर गाडी आणि दादावर ढवळकरांनी ती आजच्या मैदानातील या ठिकाणी आठ नंबरचे मानकरी ठरले.
सिद्धेश्वर देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित भव्य दिव्य मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक एक वरून धावलेली गाडी सुरेश इनामदार आंबेरी या गाडीचा सातवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक एक वरती सुरेश इनामदार आंबेरे यांच्या नावावरती या ठिकाणी नशीब आजमावलं. डावीला पाहिला कैलासी भरत सेठ बोईर पडघा पनवेल पप्पू सेठ वांगीकर आणि आकाश सांगा उसाळकर धुंद्रे पनवेल यांचा या ठिकाणी आदत किंग महबूब पाहिला आणि त्यांच्या जोडा जोडीला सुलतानी युएस ग्रुप टेमगर भिवंडी आणि मायणीकरांचा सोन्या पाहिला. सुंदर गाडी आणि अक्कू ड्रायव्हरनं ती आजच्या मैदानात या ठिकाणी सात नंबरचे मानकरी ठरले.
सिद्धेश्वर देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित सिद्धेश्वर कुरोलीकरांचं भव्य दिव्य आदत बैल मैदान आणि या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक तीन वरून धावली गाडी श्री बडेबाबा प्रसन्न शिवान तुषार घोरपडे दादा सरकार विगर पनवेल सदाशिवगड या गाडीचा सहावा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली, डावीला पाहिला शिवान तुषार घोरपडे सदाशिवगड बाळासाहेब यादव गराणे यांचा या ठिकाणी महबूब पाहिला आणि त्यांच्या जोडीला उजवीला पाहिला आप्पा गाडगे गडसिंदी यांचा ब्लॅक टायगर बाब्या उर्फ विठ्ठल. सुंदर अशी गाडी पाहिली महबूबानी बाब्या डॉन विठ्ठलची गाडी. सुंदर गाडी आणि दिलीप दादा त्याच्या मैदानात या ठिकाणी सहा नंबरचे मानकरी ठरले.
सिद्धेश्वर देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलं कुरोलीकरांचा एक आदत एक बैल मैदान आणि या मैदानातील पाचव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक आठ वरून धावली गाडी श्री ज्योतिर्लिंग प्रसन्न संग्राम उदयसिंह पाटील ओगलेवाडी या गाडीचा पाचवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक आठ वरती उजवीला पाहिला श्री ज्योतिर्लिंग प्रसन्न शौर्यवीर संग्राम उदयसिंह पाटील ओगलेवाडीकरांचा हिंद केसरी तेजाबाय आणि त्याच्या जोडीला डावीला पाहिला बापूसाहेब आंबेकर वडकी पुणे गोकुळसेठ मोडक यांचे या ठिकाणी सिस्टीम पाहिली. सुंदर असे गाडी पाहिली या ठिकाणी तेजा आणि सिस्टीमची गाडी. सुंदर गाडी आणि सोन्या अभयची वाडीकरांनी ती आजच्या मैदानातील पाच नंबरचे मानकरी ठरले.
सिद्धेश्वर देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं सिद्धेश्वर कुरोली भव्य दिव्य एक आदत एक बैल मैदान आणि आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक सात वरून धावली गाडी पैलवान रुद्राज शिंगळे खटाव म्हसवड या गाडीचा चौथा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली, डावीला पाहिला सचिन शेठ कलेडोने मसवडकरांचा या ठिकाणी सर्जा आणि त्यांच्या तुला उजवी उजवीला पाहिला नागेश पाटोळे वडूसकरांचा आदत किंग वादळ. सुंदर अशी गाडी पाहिली सर्जा आणि वादळची गाडी. सुंदर गाडी आणि सोन्यावर खटावकरांनी ती आजच्या मैदानातील चार नंबरचे मानकरी ठरले.
सिद्धेश्वर देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेला सिद्धेश्वर कुरोलीकरांचा भव्य दिव्य यात्रेचा एक आदत एक बैल मैदान आणि या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी वेताळबुवा प्रसन्न बोरमाळा गडाळे प्रज्वल सेठ दगडे लक्षा ग्रुप बावधन या गाडीचा तिसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. वेताळबाबा प्रसन्न बोरमा बोरमाळा गराळे, प्रज्वल सेठ दगडे, वैभव सेठ तर तरवडे, लक्षा रायफल ग्रुप बावधन यांचा या ठिकाणी लक्ष पाहिला आणि त्यांच्या जोडीला दुर्व कानासेठ पाटील नौपाडा यांचा या ठिकाणी मेहरबान पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली. लक्ष आणि मेहरबानची गाडी सुंदर गाडी आणि छोट्या ड्रायव्हर कोराळीकरांनी त्या आजच्या मैदानात या ठिकाणी तीन नंबरचे मानकरी ठरले.
सिद्धेश्वर देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं सिद्धेश्वर कुरोलीकरांचं भव्य दिव्य एक आदत एक बैल मैदान आणि या मैदानातील दोन गाड्यामध्ये सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीचा निकाल आहे तास क्रमांक त्या दोन गाड्यामध्ये तास क्रमांक चार वरून धावली गाडी श्रीनाथ प्रसन्न बापूसाहेब आंबेडकर वडकी पुणे या गाडीचा दुसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. डावीला पाहिला बापूसाहेब आंबेकरी आणि सतीश काका बर्गे कोरेगाव यांचा या ठिकाणी आदत किंग रॉकी बाय आणि उजवीला पाहिला बापूसाहेब आंबेकरी वडकी पुणे, हुंडेकर गुरुजी ढाकणी यवतमाळ यांचा या ठिकाणी मोत्या पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली. रॉकी आणि मोत्याची गाडी सुंदर गाडी आणि सनी ड्रायव्हरने ती आजच्या मैदानातील या ठिकाणी दोन नंबरचे मानकरी ठरले.
सिद्धेश्वर देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं सिद्धेश्वर कुरोलीकरांचं भव्य दिव्य एक आदत एक बैल मैदान आणि आजच्या मैदानातील प्रथम क्रमांक आणि रोख रक्कम एक लाख रुपयाचे मानकरी. तास क्रमांक पाच वरून धावली गाडी सूरज संजय जाधव गोपूज या गाडीचा पहिला क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. तास क्रमांक पाच वरती सूरज संजय जाधव गोपज यांच्या नावावरती या ठिकाणी नशीब आजमावलं. डावीला पाहिला बापूसाहेब पाळे वाघोळे, उमेश हरपळे, अधिक पहलवान कळंबी आणि अख्तर पहलवान कडेपूरकर यांचा आदत किंग वादळ आणि उजवीला पाहिला प्रणव सेठ लाले, रोशन सेठ लाले, त्रिशा मुद्दे बसले वेळू सरेकरांचा या ठिकाणी बच्चा पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली. वादळ आणि बच्च्याची गाडी सुंदर गाडी या ठिकाणी एक नंबरला पात्र केली. काशी डावर गोरेगाव वांगीकरांनी ती आजच्या मैदानात या ठिकाणी एक नंबरचे मानकरी ठरले.
विजेत्या बैलगाडी मालकाचं, चालकांचं, समस्त ग्रामस्थ मंडळ सिद्धेश्वर कुरोली आणि यात्रा कमिटी सिद्धेश्वर कुरोली यांच्या वतीनं मनपूर्वक सहर्ष स्वागत आणि हार्दिक आभार. धन्यवाद.